परिसरातील महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या उपक्रमाचा लाभ घेता यावा यासाठी भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष भाजपा युवा सूरज दळवी यांच्या वतीने मोफत अर्ज भरणे या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष सूरज दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त मानपाडा परिसरातील गणेशनगर येथील नागरिकांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व नवीन मतदार नोंदणी तसेच मतदार नोंदणीमध्ये दुरुस्ती शिबिर भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष सूरज दळवी यांच्या कार्यालयात करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघोले यांच्या हस्ते करण्यात आले. दिवसभर हा उपक्रम येथे सुरू राहणार असून परिसरातील महिलांनी आवश्यक ती कागदपत्रे घेऊन या उपक्रमाचा लाभ घेतला. यावेळी भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष सुरेश दळवी, हेमंत म्हात्रे, जितेंद्र मडवी तसेच जीवदानी प्रतिष्ठान मंडळाचे कार्यकर्ते व पदाधिकारी तसेच या शिबिराचा प्रभाग क्रमांक 3 येथील नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष सुरेश दळवी यांनी नागरिकांना केले आहे.
ते ठाणे शहराचे अध्यक्ष संजयजी वाघोळे साहेब, आमदार केळकर साहेब, आमदार डावखरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली साहेबांनी आम्हाला वाढदिवस सर्व युवकांना सांगितलं की वाढदिवस तुम्ही केक न कटिंग करता, बॅनरबाजी न हे करता की कोणाला तरी आपल्याला आपल्या गावाला, आपल्या वॉर्डाला काहीतरी देणं बनतं, तर काहीतरी असे उपक्रम तेव्हा जेणेकरून आपल्या मुख्यमंत्री असो, नरेंद्र मोदींचे उपक्रम योजना असो, त्या राबवण्याचा उपक्रम आम्ही चालू केलेला आहे. येत्या पुढच्या 15 दिवसात लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही आम्ही अनेक वॉर्डांमध्ये करण्याचं आम्ही ध्येय ठेवलेलं आहे. काल आमच्या किमान 350च्या वर नोंदण्या झालेल्या आहेत. आज 400-500 अजून नोंदण्या होतील. परिसरातील नागरिकांना आमचं एकच आव्हान आहे की या सर्व योजनांचा तर लाभ घ्या, पण येणाऱ्या काळात जी तुमच्यासाठी उतरलेले आहेत, तुमच्या सेवेसाठी जे सेवा करतायत त्यांच्याकडेच यावेळी लक्ष असू द्या, एवढंच मानतो.